काही नको करू काजल आता.
काऊन झोपल्या का आई ना ललीता ताई?
नाही, आई आणि वहिनी गेल्या अर्जुनच्या घरी.
काय, मनीषा ताईच्या घरी गेल्या? काऊन? आता उद्या गिद्याच गेल्या असत्या, मला सांगितलंय नाही. मी इकडे म्हटलं आता पापड गिपड तोडतो म्हटलं, आता जेवायला मना केलं ते ना, तर म्हटलं पापडच तोडतो.
फोन आला होता मावशीचा आईजवळ, तर मावशीनं बोलावलं वाटते का ये बाई इकडेच थांब दिवसभर म्हणून, म्हणून गेल्या. आई बी गेली आणि वहिनी बी गेली.
असं फोन आला होता काय? बरं, मग आता रातचा स्वयंपाक मग रात्री तिथं जेवण करतील काय? तर मग मग रातच्या स्वयंपाकाची तयारी करू का नाही करू?
नाही नाही, रात्री आपल्या घरी जेवण करून, रात्री जेवण करून ना मग देवा पाहायला जाऊ. आता जाईन ना मी 6 वाजता, जाईन ना मी घेवाले. घरीच तर आहो मी, कुठं चाललो का मी? घरीच आहो मी, जाईन मी घेवाले 6 वाजता. तू तयारी कर स्वयंपाकाची, कर मस्त स्वयंपाक कर मस्त.
नाही तर मनीषा ताई करून घेईन बापा स्वयंपाक. हा मनीषा ताई मोठा फुर्तीला आहे, कोणी पाहुणे येऊन यायचं करायले बात पटपट स्वयंपाक करते त्या. इकडे पाहुणे गोष्टीच करत राहते तर त्याचा स्वयंपाक होऊन जाते, करून घेतील. नाही तर त्या स्वयंपाक म्हणून आता जेवणच करून जा. मग इकडे मी करन, आता दुपारचाही स्वयंपाक केला, जेवले नाही तसाच आहे, अजून रात्री बी करन, जेवण नाही तर अजून तसाच राहील. मग आता काय करू? आता मी स्वयंपाक करू का नाही करू? विचारून घेते ना का जेवण करून यान का म्हणून.
बरं आताच राहू दे आताच, आता कर तू बी आराम कर, आता झाले ना कामं सगळे. तर एखाद्या घंट्यानं तूच फोन करतो आईजवळ आणि विचारून घेतो, जेवण इकडेच कर जा आई म्हणा, मी स्वयंपाक करून राहिली म्हणा, तिथं जेवण करून नको यायचं म्हणा, अशी म्हणतो. हं?
हो ते जमते गड्या, तसंच करा लागन मला. लवकर स्वयंपाक करा लागन ना मग, लवकर स्वयंपाक करून जेवण खावणं करून लवकर चालू जाऊ दे पाहिले, तिकडून मग लवकर येऊन ना मग आराम करता येते.
हो.
ये ये समोताबाई, ये सोनबाई. मोठी मोठी नाही आली काय? नाही, ते तिच्या माहेरी गेली आहे तर म्हणून नाही आली ती. असं असं, ये ना समोताबाई, ये ना, बस ना, ये बस. सुनबाई ये. हो ना, येतो ना, आली तर. मनीषा. हो आई. बस ना समोताबाई, बस ना. सुनबाई बस बस, जेवा जेवा. अम्मा बाई, आम्ही घरून जेवण करूनच आलो. इले काजलले मासून इले लाईनीले तिले बी चहा तक नाही बनवायला लावला तिले, तिनं बी स्वयंपाक करून ठेवला होता. ते म्हणे जेवा जेवा, नाही म्हटलं आम्ही आम्ही घरून निघालो जेवण करूनच आलो. कायले ताट वाढले बाई मनीषा सुनबाई, कायले ताट वाढले? हा भूकच नाही ना. बसा ना काकू, बसा ना, आता किती वेळच्या निघाले असन घरून, तर हजम झालं असन ना, पचून गेलं असन. बसा ना, जेवण करून घ्या ना. वहिनी करून घ्या ना, जेवण करून घ्या. कायले तरी बनवलं ताई तुम्ही, चालत होतं. आता आत्याबाई म्हणे मावशीनं बोलावलं म्हणे, दिवसभर बा बसू गप्पा गोष्टी करू म्हणून आम्ही आलो इकडेच आराम करू म्हणून. जेवायचं राहिलं असतं तर तिकडेच जेवलो असतो आम्ही. तिकडे काजलले मना केलं, तिने स्वयंपाक करून ठेवलं होतं. जेव ना बाई समोताबाई, सुनबाई बसा ना, थोडं थोडं तरी जेव. चला आत्याबाई आता वाढले ताटत, बसा.
हे एवढं सगळं कायले वाढून दिलं ताटामध्ये? कमी कर बाई सुनबाई.
हो, लय वाढलं बा मनीषा ताई, थोडं थोडं कम करा. जेवा ना वहिनी, जेवा. काकू जेवा. आता मला वेळेवर माहित झालं तुम्ही येऊन राहिले म्हणून मी एवढंच बनवलं, नाही तर मला पहिले माहित राहिलं असतं ना की तुम्ही येऊन राहिले म्हणून अजून काय काय बनवलं असतं मी.
वेळेवर माहित झालं तरी एवढं सगळं बनवलं, आणि पहिले सांगलं असतं तर काय काय बनवलं असतं बापा. नाही करते माई सून, आल्या गेल्याचं मोठं करते. कोणी येताना दिसलं का भात स्वयंपाकच ठेवते ते, समोर ताटच आणते भात, विचारत नाही जेवता काय म्हणून, वाढतेच.
हो, पण कोणाला भूक राहते नाही राहत, असंही राहते ना, पहिले विचारून घेवा. राहतेच काकू, अशी कशी भूक नाही राहत? हा राहतेच, थोडं थोडं तरी जेवा, जेवढं वाढलं ना तेवढं जेवा जेवा.
ये ना तूही बस ना मग, या तुम्ही दोघी बसा ना, आम्हालाच वाढले, या बसा तुम्ही दोघी संग मग जेव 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 समोताबाई, मी आत्ताच जेवून उठले, आता जेवून उठले. आणि हेच म्हणते मनीषाच म्हणते, आल्या काय म्हणते मोठी आई म्हणते तर फोन करून पहा ना म्हणते, तर तुला फोन केली तर म्हणते मग बोलावून घ्या ना इकडेच, तर तुला बोलावली मग हे स्वयंपाकाला लागली चटकन तवाच्या तवा.
असं. करा ना ताई, आराम करा ना. काय आराम करा, आता दुपारी झोपतोच कुठं मी, सवय नाही आहे मला दुपारी झोपाची, मला तर बिलकुल सवय नाही दुपारी झोपाची. मी आपलं घरी येतो दुपारी, स्वयंपाक पाणी जेवण खावणं करून अजून थोडीशी बसतो घरी आणि अजून दुकानात चालली जातो मी. साडीचं दुकान लावलं ना मी, तर पुरा टाइम तर माझ्या दुकानातच जाते आता, आराम करायला टाइमच नाही. रातच्यानंच होते झोप तर बस झालं, आराम दिवसानं तर बिलकुल झोपत नाही बा मी, झोपही येत नाही मग. हो का, मी झोपते दुपारी थोडं 2 घंटे 2 तास मी झोपते, आहे मला सवय आहे पूर्ण काम झाल्यानंतर. सकाळी लवकर उठा लागते ना यांच्या टिफिनसाठी, तर मग झोप येते दुपारी काम झाल्यानंतर, जेवण वगैरे झाले तर मी 2 तास झोपून जाते. मी माझी मुलगी मी झोपून जातो आम्ही 2 तास. हो का, हो राहते कोणाकोणाला सवय पडली म्हणजे बरोबर दुपारी झोप येते, मला सवय नाही ना मग झोपच नाही दुपारी. हो बरं, गेले होते आनंदपूरले, कशा काय आमच्या ननदबाई करते कामं गिमं, स्वयंपाक पाणी वगैरे? <laughs> तुमच्या ननदबाई आता काय सांगू, आता आता ज्येष्ठा गौरी आव्हानच्या वेळेस गेली होती मी, तर रांगोळी काढली होती तुमच्या ननदबाई, <laughs> तर एकदम अशी लहानशा लेकरासारखी रांगोळी काढली होती. त्यांना रांगोळी पण काढता येत नाही आणि स्वयंपाकामध्ये पण एवढं काही समजत नाही, पण माझी आई सांभाळून घेते. हो त्याला नाही जमत एवढं, आमच्या ननदबाईले केलंच नाही ना त्यानं कधी, लहानपणी करे असन तर करे असन, मोठ्या झाल्या तर मग केलंच नाही ना. लाडूबाई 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 करून वागवलं आमच्या सासूबाईनं त्याले, त्याच्यानं त्या थंड्या हाताच्या त्याले समजत बी नाही. ते तरी बरं झालं की तुमची आई सांभाळून घेते म्हणून. हो काय करायचं आहे म्हणते आई, म्हणते माझी आई म्हणते काय करायचं आहे म्हणते, मला कोणते काम आहे म्हणते, तर आणि शिकणच म्हणते आज नाही उद्या, असं म्हणून माझी आई सांभाळून घेते आणि शिकवते पण त्यांना. हो तरी लग्नाच्या पहिले मी लय शिकवलं त्याले, लय येते, नाही तर काहीच नाहीये पहिले. हो का.
आता करू का फोन आईले? आता झाला नाही 1-1.5 तास, आता फोन करून विचारून घेतो कधी येऊन राहिला ते. नाही
हो कर, विचारून घे आणि मग स्वयंपाकाला लागून जा पटक पटक.
काय म्हणते मग समोताबाई येईन बाई, तू येईन माई येईन एकच झाली बापा.
हो ना, तर त्या पोराची सासू ना मा पोरीची सासू एकच.
हो काय डॉलीले वागवते, चांगले वागवते डॉलीले, बोलत गेलत तर नाही ना? फोन करत असं ना डॉली, असं म्हणलं तसं म्हणलं, तसं आपल्या डॉलीले एवढं काही अटप आहे नाही तर वागवते, वागून घेते.
तर वागून तर राहिली बा. येते नाही येत तरी बी करते, करून घेते म्हणते, ते म्हणते बोलत नाही म्हणते, अशी सांगते बा डोली. काही नाही आई म्हणते मला, काही त्रास नाही म्हणते मला, म्हणते इथं जशी राहत होती तशीच तिथं राहून राहिली म्हणते मी म्हणते, अशी म्हणते बा डोली. त्रास तर नाही तिले, चांगली वागवते ना. नाही पहिले पहिले अर्जुनची माय पहिले पहिले वाटे मले, जेव्हा लग्न जुळलं का नाही साक्षगणात घे तेव्हा वाटे मले का लय बा तेज आहे बा म्हणून, लय तेज आहे फर्रास आहे असं वाटे मले. पण नाही, जसं दिसते जशी दिसते ना तेज तर्रार तशी आहे नाही, पण वरतून कडक दिसते पण अंदरून मोठी प्रेमळ आहे, नरम आहे, चांगली वागवते मग पोरीले. हॅलो आई, मी काजल बोलून राहिली.
हा बोल बोल काजल बोल, काय म्हणतो?
म्हटलं किती वाजेपर्यंत येता म्हटलं, हेच म्हणून राहिली होती. लवकर येऊन जा अंधार व्हायच्या पहिले. हो येतो ना, येतो, अंधार व्हायच्या पहिलेच येतो ना. न राकेश आहे घरी का गेला? आहेत ना ते घरीच आहे. आता ते ना आज सुट्टीच केली पुरे दिवसाची, आहे ना ते घरीच आहे. त्याला पाठवतो मी तुम्हाला घेवाले. 6 वाजता पाठवू का मग? 6 वाजता मी पाठवतो त्याले. हा 6 वाजता ते येऊन जातील तर मग त्याच्यासोबत येऊन जातो मी.
कायले पाठवतो त्याले? तर राहू दे ना, एक दिवस घरी आहे तर राहू दे, आम्ही दोघ्या जण येऊन जातो आम्ही. हो जसं आलो तसं तिकडे बी येऊन जातो आम्ही 6 वाजेपर्यंत येऊन जातो.
ठीक आहे आई, मग ठेवतो. या मग लवकर या. हा
हो हो लवकर येतो. सुनीचा फोन होय काय? काय म्हणते, लवकर या म्हणते नाही? हो मा सुनीचा फोन होय म्हणते, लवकर येऊन जा म्हणते, अंधार व्हायच्या पहिले म्हणते. नाही तर राकेश आज घरीच आहे, आम्ही आलो तर त्यांना सुट्टीच पडली तर तो घरीच आहे आज, तर त्याला पाठवू काय म्हणते. म्हणलं नाही आम्हीच येतो, अंधार व्हायच्या पहिले लवकर येऊन जा आई म्हणते, अशी म्हणते बाबा.
हो.
जेवाचं काऊन नाही विचारली? जेवण करून नको ये जा असं काऊन नाही म्हटली? तर जेवण करून या असं विचारती तर खरी, लवकर ये जा म्हटलं आणि बस झालं. लवकर जेवण करून आली म्हणजे माहिती आहे ना तुला वहिनी कशा फुरताईच्या आहेत यावाल्या, बातच स्वयंपाक मांडतात, इकडे पाहुणे गोष्टी करते तर त्या स्वयंपाक मांडून घेते, माहिती आहे ना तुले. तर मग जेवण करून येतील तर मग तर तोही स्वयंपाक करशील ना. आता फोन करून बी फायदा नाही झाला काजल तुला.
आता मी कशी विचारू बा फोनवर जेवण करून यान काय का मी स्वयंपाक करू काय, काय म्हणून मग आई म्हणून का अजून ललीता ताई ऐकन तर काय म्हणून पाय काजलले जीवावर येते म्हणून स्वयंपाक करणं, म्हणून जेवाचं विचारून राहिली म्हणून असं नाही होईन काय? म्हणून म्हटलं मी लवकर येत आले म्हणजे बरोबर मी करतो स्वयंपाक मग. आणि एवढ्या लवकर काही स्वयंपाक नाही करत त्या ताई, 6 वाजता जीव घालतीन काय? येतो म्हणते ना, 6, 6:30 पर्यंत येतो म्हणते ना, मग आपल्याच घरी जेवण करेन ना, करतो मी स्वयंपाक करतो मी पूर्ण मस्त जेवण खावणं करून मग जाऊ देवा पाहायला.
आणि जेवण करून आले म्हणजे मग मग जाईन अजून वाया.
नाही जात काही 6 वाजता जेवण करून नाही येत, करतो मी स्वयंपाक करतो मी पटापट, नाही जात वाया, नाही येत जेवण करून.
पाहून घ्या आत्या बाई, असं राहते मग. हा, ते अर्जुन बापूजीची बायको किती फुरतायची आहे बापा बापा. गेल्याबरोबर हातपाय धुवायला पाणी दिलं ना, बस झालं, ताटच वाढले डायरेक्ट. घ्या जेवण. स्वयंपाक काय स्वयंपाक बनवला होता नाही आत्या बाई, केवढा चांगला लागला. भूकही नव्हती तरी जेवली बा मी, पुरं ताट जेवली मी. तुम्ही तरी पुरं ताट नाही जेवल्या, मी पुरं ताट जेवली. मस्त स्वयंपाक केला होता, स्वयंपाक मस्त करते बा अर्जुन बापूजीची बायको.
हो ना, तसंच तर पाहिजे, तेच तर बरोबर आहे. हा, पाहुणे आले काय विचारा लागते का? जेवा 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 जेवा, वाढू काय वाढू काय, करू काय करू काय, आज समोर नेऊन न द्यावा लागते डायरेक्ट, असंच करा लागते. बरोबर आहे तिचं, वडणदार आहे ते.
आई जेवण करून आले का तिथून? आता आता 6 वाजता जेवण करून आले काय?
नाही रे, आता जेवण करून नाही, गेल्या गेल्याच जेवला, जेवाले वाढलं तिनं, अर्जुनच्या बायकोनं. गेल्या गेल्याच हातपाय धुवाले पाणी दिलं आणि बस जेवालेच वाढलं. तिनं विचारलं नाही का तुम्ही आता चहा मांडू का जेवण करता, काय विचारलं नाही, डायरेक्ट आणलं आणि वाढलं आणि बसा म्हणे जेवाले. गेल्या गेल्याच जेवाले वाढलं तिनं. मस्त स्वयंपाक केला होता, एक नंबर. भूकही नव्हती, इथं जेवलो नाही आणि तिथं जाऊन जेवलो. आताही जरा जराच भूक आहे बापा, आता भूक नाही आहे जास्त. काजलले सांग बापा, जास्त नको बनवू म्हणा, आता उली उलीच बनवू ना.
सांग ना तू तू आई.
जास्त नको बनवजो काजल, थोडं थोडंच बनवजो. हा, दुपारचंही तसंच असं अजून नाही?
हो ना आत्या बाई, दुपारी तर तुम्ही जेवल्या नाही, तसंच आहे दुपारचं, पण आता मी करून राहिली ना स्वयंपाक, मग आता काहून म्हणतात जास्त नको बनवू, दुपारी नाही जेवल्या ना, मग आता बी नाही. अहो काजल, आम्ही गेल्याबरोबर अर्जुन बापूजीच्या बायकोनं जेवायलाच वाढलं. हा, ताट भरून जेवायला वाढलं, तिथंच जेवलो. आता भूकच नाही आहे, उली उलीच भूक आहे, म्हणून म्हणून राहिले आत्याबाई का जास्त नको बनवजो, थोडं थोडंच बनवजो, नाही तर अजून बनवून ठेवशील धमका भर तर वाया जाईल.
असं काय? हो, त्या मनीषा ताई करा सराले मस्त आहे. कोणी गेलं ना तर जेवायला वाढतेतच त्या, जेवण केल्याशिवाय त्या पाठवतच नाही, कोणालाच येऊ नाही देत जेवण केल्याशिवाय. मी जातो ना कधी अशी सहजच तर मला ताटच आणते वाढून समोर, जेव म्हणते घे म्हणते, मग आपण मना बी करू शकत नाही समोर ताट आल्यावर. अशाच आहे त्या ताई.
हो, आम्ही तसंच आमच्या संग तसंच केलं तिनं, नाही तर आम्ही जेवतच नव्हतो. तर गेलो पाय धुवायला पाणी दिलं आणि बस ताटच वाढले, बसा म्हणते. मग काय करा, मी म्हणले आत्याबाईले बसा आत्याबाई म्हटलं, जेवून घेतलं बापा. आता कर उली उली स्वयंपाक आणि चला पटकन देव्या पाहायला जाऊ आपण. आता झालं खाणं पिणं स्वयंपाक पाणी. हा बापूजी, पटकन जाऊ ना पटकन येऊ.
हो जाऊ ना. काजल कर पटापट स्वयंपाक कर, पटकन जाऊ.
हो करतो ना.
जाय ना व, करू लागना जराशी तिले. ललीता बसले जाय तू तर थापा थापा करू लागना जराशी.
अरे नाही नाही, बसा वहिनी बसा, करते ते.
काऊन करू दे ना, लवकर होईन दोघ्यापर्यंत.
नाही करते ते.
हो करू द्या आता बाई, तशी बी आपल्या घरी आली म्हणजे करत नाही काम, करू द्या इथं.
हॅलो अर्जुन, कुठं आहेस तू? आला का घरी? नाही अजून तर नाही आलो मी घरी. आता माझी ड्युटीच आहे आता नवरात्रभर, आता तर 11-11 वाजते आता मला घरी येवाले, अजून नाही आलो घरी. तू कुठं आहे? मी घरीच आहो मी, आई आणि वहिनी आले तर आज मी काही गेलोच नाही ड्युटीवर, आज मी घरीच आहे. तर देवा पाहाले चाललो आम्ही आज आता. तर म्हटलं तू घरी असन तर चाल बा संग मग, तू याई परिवार माया परिवार दोन्ही परिवार जाऊ बा संग मग, असं होतं. घेऊन जाय ना तू आईले मनीषाले घेऊन जा, मी ड्युटीवर आहे बा मी. माय नाही होत येणं, माय तर रोजच आहे देव्या पाहिनं. ठीक आहे.
काय अर्जुनले फोन केलता काय राकेश? काय म्हणते अर्जुन?
हो आई, म्हटलं घरी असन तर बा त्याचाही परिवार आपलाही परिवार, असं दोन्ही परिवार मागच्या वर्षी सारखे संग मग जाऊ बा. तो ड्युटीवर आहे म्हणते, आईले न मनीषाले वहिनीले घेऊन जाय म्हणते, असं म्हणते.
ते नाही येणार, माझी बहीण नाही येणार ते.
राहू द्या ना बापूजी, कायले कोणाला घेता, आपणच जाऊ पड पड पटापट येऊन जाऊ. अन सगळे जण लय लोक संघ असले म्हणजे मग त्याले त्याची वाट पहा, त्याची वाट पहा, तो कुकडे जाते असं होते. आपणच जाऊ चौघ जण, येऊन जाऊ पटकन पाहून ना.
हो राकेश, काय ले अजून त्याले घेत, ते पाहिलंच आहे, पाहिती नसते, उद्या गिद्या परवा गिरवा पाहिती. आपणच जाऊ ना आता, घरचे चौघ जण चाललो जाऊन येऊन जाऊ जाऊन पटकन. आता काय ले कोणाला घेत संग अजून?
चला ना आई, ललीता ताई चला ना जेवण करायला. माय बाई, का जेवण झालाय स्वयंपाक? काय काय बनवलं बापा? भाजी ना पोळीच बनवली वाटते, म्हणून ना लवकर झाला स्वयंपाक. नाही नाही ललीता ताई बनवलं ना, कढी भात भजे वडे पनीरची सब्जी पुऱ्या साध्या पोळ्या बी बनवल्या. बनवलं ना, चांगला स्वयंपाक बनवला. चला ना जेवायला, झाला स्वयंपाक, चला पटकन जेवून घेऊ, मग अजून थोडासा आराम करू घरी, मग चाललो जाऊ पटकन देवा पाहायला. बापा बापा, एवढं सगळं तू एवढ्या एक घंट्यात केलं बा काजल? बापा बापा, हैरतच आहे बापा, अचंबाच आहे. हा इथं कसं होते वा काजल तो ना, इथं कसं होते फुर्तीनं करणं. तिथं कळमेश्वरला आली म्हणजे तिथं नाही होत, तिथं तर थंड हात ठेवतं, होतच नाही तो काम. आता बाई बी म्हणते नाही होत तिच्यानं म्हणते, इथं कसं झालं तो ना एवढ्या लवकर एवढा मोठा स्वयंपाक केला, मी मदत करतो म्हणून मला नाही म्हणली, इथं कसं होते तो ना. सवय पडली ना ताई, आता सवय पडली, आता होते मान आता. पण कधी आता इथं आहे तर मा हातचं आहे सगळं, तिथं आली म्हणजे मग कधी मला सुचतच नाही, काय कुठं आहे तेच नाही मला समजत, म्हणून टाइम लागते तिथं. असं ते काय परखं आहे काय काय 10-10 वर्षांनी येतो तू, हर सण आले तर येतो, हर सण आले तर येतो, मग काय आम्ही हर दिवशी दररोजच आम्ही बदलतो काय सामान इथं तिथं काही बोलतो तिथं तुले करायचंच.
ललीता चला आता जेवाले चल म्हणते, झाला ना स्वयंपाक तिनं, मग काय पर लावून राहिली फालतूच. चला चला जेवून घेऊ पटकन.
बापरे किती प्रसन्न लागते नाही इथं, एकदम मस्त लागते. हिंदुस्थानी दुर्गादेवी मंदिर होय वाटते, हर मनोकामना पुरी होती इथं. इकडे तिकडे अंधार न मग फक्त मंदिरच चमकून राहिला, मस्त लागते. अंदर किती चांगलं असन नाही बापूजी?
हो वहिनी, अंदर देवी मस्त सजवली आहे, मस्त देवी आहे, पावशा लागते असं मन मोहक लागते, मन मोहून जाते असं पावशा पावशाच लागते. आता तुम्ही पाहता एक एक देवी कशा मस्त आहे, तर तुम्ही तर नजर नाही हटून तुमची देवीवरून, एवढ्या सुंदर सुंदर देवी आहे. चला आता अंदर चला, देवी जवळ जाऊ.
हो बापूजी चला पटापट जाऊ, पाहू दर्शन घेऊ. जय माता दुर्गा, जय माता दुर्गा. बापरे आत्या बाई किती सुंदर दिसते नाही साडी गिडी आणि ते हार मुकुट सगळं सगळं नाही अप्रतिम मस्त लागते नाही. लिंबाचा हार आहे घातलेला.
हो असं वाटत नाही देवी खरी खरी दिसते.
बापरे हे तर लयच मस्त दिसते, जिकडे तिकडे अंधार आणि फक्त देवीवर प्रकाश, मस्त लागते.
बापरे, आता बाई, बापूजी, काजल, गरबा लुक आहे देवीचा तर. मस्त लुक केलाय देवीचा, मस्त मस्त कपडे घालून दिले, एक नंबर दिसते.
हो वहिनी. चला चला, समोर चला, समोर चला, दर्शन घ्या आणि समोर चला.
हो हो, चालतो ना बापा, समोरच चालतो का मागं जातो का दर्शन घेऊन? समोरच चालतो.